जगातील सर्वात सुंदर तरुणी. जगात खूप कमी तरुणी अशा असतात ज्यांना सुंदर दिसण्याचं भाग्य मिळतं. सुंदर दिसणाऱ्या अनेक तरुणी या सिनेमामध्ये आपलं नशीब अजमावतात. त्यामधल्या अनेक मुली ह्या त्यांच्या सुंदरतेमुळेच चित्रपटांमध्ये काम मिळवतात. 10 नंबरावर शाकिरा. कोलंबियामधील गायक आणि मॉडेल ही जगात सर्वात सुंदर तरुणींच्या यादीमध्ये 10व्या क्रमांकावर आहे. जगातील सर्वात पॉवरफुल महिलांमध्ये तिचं नाव आहे. जगात एक प्रसिद्ध डान्सर म्हणून तिची ओळख आहे. प्रियंका चोपडा. एकेकाळची मिस वर्ल्ड आणि बॉलिवूडची अभिनेत्री प्रियंका चोपडा ही जगातील सर्वात सुंदर तरुणींच्या यादीमध्ये 9व्या स्थानकावर आहे. प्रियंका ही गायकही आहे आणि तिच्या उत्कृष्ट अभिनयामुळे तिला अनेक पुरस्कारही मिळाले आहेत. 8व्या नंबरावर केट अप्टोन. अमेरिकेची मॉडेल केट ही जगात सर्वात सुंदर तरुणींच्या यादीमध्ये 8व्या स्थानावर आहे. जगातील सर्वात सेक्सी ॲक्ट वुमन म्हणूनही तिची ओळख आहे. 7. टेलर स्विफ्ट. अमेरिकेतील गायक टेलर ही नॅरेटिव्ह गाणे लिहिण्यासाठी अधिक प्रसिद्ध आहे. तिने आतापर्यंत अनेक गाणी लिहिली आहेत आणि म्हटली आहेत. तिच्या अनेक पुरस्कारांनी तिला गौरवण्यात आलंय. 6व्या नंबरावर गल गडोत. मिस इस्राईल आणि फॅशन मॉडेल गल ही जगातील सर्वात सुंदर तरुणीच्या यादीमध्ये 6व्या स्थानकावर आहे. तिची स्वतःची कपड्यांची कंपनी आहे. फास्ट अँड फ्युरियस या सिनेमांमध्येही तिने काम केले आहे. 5. इमा वॉटसन. हॅरी पॉटरमधील अभिनेत्री सुंदर तरुणींच्या यादीमध्ये आहे. अभिनेत्री, मॉडेल आणि आर्किव्हिस्ट म्हणून तिची ओळख आहे. चौथ्या क्रमांकावर कॅनडिस कॅनिपोयर. दक्षिण आफ्रिकेची ही सुंदरी कमाईच्या बाबतीत टॉप मॉडेल मानली जाते. कॅन्डिसचा जगातील चौथी सुंदर तरुणी आहे. 3 नंबरावर दीपिका पादुकोण. बॉलिवूडची डिम्पल गर्ल ही जगातील तिसरी सर्वात सुंदर तरुणी आहे. फिगर, स्माईल आणि उंचीसाठी दीपिका ओळखली जाते.
बॉलिवूडची सर्वात आकर्षित अभिनेत्री म्हणून दीपिकाची ओळख आहे. नंबर 2, जेनिफेस लोपेज. अमेरिकेतील अभिनेत्री, लेखक, फॅशन डिझायनर, प्रोड्युसर आणि गायक अशी जेनिफेची ओळख आहे. जेनीने आतापर्यंत 3 वेळा लग्न केलं आहे. सिने क्षेत्रातील व्यक्तिमत्वासह ती उद्योगपती म्हणून ओळखली जाते. आणि आपण आता सर्वजण ज्याची आतुरतेने वाट पाहत होतो ती जगातील सर्वात सुंदर तरुणी आहे सेलेन वुडले. हॉलिवूड स्टार सेलेन ही जगातील सर्वात सुंदर तरुणी आहे. अमेरिकेची अभिनेत्री सेलेन हिने अनेक पुरस्कारांवर आपलं नाव कोरलं आहे. तर चला तर मित्रांनो, तुम्हाला समजलंच असेल की सर्वात सुंदर तरुणी सेलेन वुडले ही 1 नंबरवर आहे. ही सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.